मित्रांनो, प्रत्येक वेळेला मी आठवण एवढ्याकरता करून देतोय की मी फेसबुकवर खूप भर दिलाय, म्हणून अनिल थत्ते गगनभेदी या माझ्या फेसबुकला फॉलो करा आणि मनसोक्त मुक्त मनसोक्त असा आनंद घ्या. मी माझी टीम फार प्रयत्नांची पराकाष्ठा करून जवळजवळ हजार एक मेसेजेस येतात मला ठिकठिकाणाहून, त्यांचं संकलन करून संपादन करून त्यातले अतिशय चांगले ज्ञान मनोरंजन तुमचं होईल अशा तऱ्हेचे मेसेज माहिती मिळेल असे देतात. तर प्लीज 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 तुम्ही इथे सबस्क्राईब करा करू नका, मला त्यांनी काही फरक पडत नाही. इथे व्ह्यूजपेक्षाही मला फेसबुकचे व्ह्यूज फार महत्त्वाचे वाटतात, तर तुम्ही तिकडे अनिल थत्ते गगनभेदीला फॉलो करा. एनिवे, आता विषय मनोज जरांगेंचा. मनोज जरांगेंच्या बाबतीत मी बरंच काही वेळोवेळी बोललेलो आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी उलटसुलट भूमिका घेतल्या त्याप्रमाणे अर्थातच आमच्यासारखे जे विश्लेषक आहे त्यांनाही कळत नाही. त्यांनी कोलांटी उडी मारली की आम्हालाही बेडूक उड्या मारायची वेळ येते, खरं आहे की नाही? सगळ्यांच्यावरच येते. तर तशी त्यांनी कोलांट्या उड्या मारल्या, आम्हालाही बेडूक उड्या मारायची वेळ आली. हे जरी खरं असलं तरी देखील आता परत सहाव्यांदा ते उपोषण करायला बसलेले आहे. हे अण्णा हजारेंसारखं झालं की अण्णा हजारेंनी म्हणे काहीतरी चाळीस वेळा आमरण उपोषण केलं, मग शेवटी त्यांच्या आमरण उपोषणाची थट्टा व्हायला लागली आणि ते पाण्यामध्ये इलेक्ट्रॉल घालून पितात त्याचीही गौप्यस्फोट झाला आणि मग ते आणखीनच फिझल आउट झालं. What ever it is. पण मी अण्णा हजारेंची तुलना मनोज जरांगेशी करू इच्छित नाही, कारण अण्णा हजारे हे अत्यंत अहंकारी, आत्मकेंद्रित आणि त्यांना कुणीही गंडवू शकत होतं, थोडक्यात शब्दात सांगायचं तर अशा प्रकारचे होते. म्हणजे म्हटलं तर बनेल, म्हटलं तर लबाड आणि म्हटलं तर भोळा आणि भोटलं तर मूर्ख, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणजे अण्णा हजारे. मनोज जरांगेशी तुलना मी करणार नाही. एक उपोषण एवढा एक साधर्म्य दिसलं म्हणून मी त्याच्याविषयी बोललो. पण आत्तापर्यंत मी जेव्हा जेव्हा सांगितलं की मनोज जरांगे यांचं उपोषण सुटणार, त्या त्या वेळेला अनेकांनी असं म्हटलं की नाही नाही ते काय असं उपोषण सोडणार नाहीत, मागण्या मंजूर झाल्याशिवाय सोडणार नाहीत. त्या प्रत्येक वेळेला मी अत्यंत शांतपणाने आणि आत्मविश्वासाने तुम्हाला सांगितलं होतं, कारण माझे सोर्सेसच मला ब्रीफ करतात. मी बोलतो म्हणजे ॲक्च्युली असं आहे की मी बोलतो ना ते कुणाच्या तरी सांगण्यावरून नव्हे, पण दिलेल्या माहितीवरून. ओके ओके सांगण्यावरून म्हटलं तर मला कलंक लागेल, पण माहितीवरून बोलतो मी. तर मला माहिती मिळते आणि ती फार ऑथेंटिक असते, याचं कारण ती देणारी माणसं मोठी असतात. हे माझं भाग्य आहे, हे माझं भाग्य आहे आणि तुमचं भाग्य आहे की माझ्यासारखा विश्लेषक तुमच्यासमोर येऊन अनेक गौप्यस्फोट करतो. तर मनोज जरांगेंच्या बाबतीतलं आत्तापर्यंत माझं जवळजवळ प्रत्येक विधान हे तात्पुरतं खरं ठरलं आहे. येस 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 तुम्ही म्हणाल की अरे नंतर तर असं झालं, खरं आहे खरं आहे, पण त्यांनी कोलांट्या उड्या मारल्या, त्यामुळे मी म्हणालो तसं आमच्यावरही त्यांनी कोलांटी उडी मारल्यावर आता काय, मग लेटेस्ट काय हो सर, साहेब काय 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 तुमचा अंदाज काय?
तुमचे त्यांच्याशी असलेले स्नेहसंबंध, ऋणानुबंध, हितसंबंध याच्यातून तुम्हाला काही क्ल्यू मिळतो का? मला जरा सांगा ना. माझ्या जे बघतात माझा चॅनल त्यांच्याशी मला शेअर केलं तर तेही म्हणतील की अनिलकडे काही विशेष माहिती असते, आतली गोट्यातली माहिती असते. तर सहा वेळा मी दिलेली माहिती त्या दोन चार दिवसात खरी ठरली, पण हाही मनोज जरांगे ही चंचल आहे, त्यामुळे त्याचेही विचार बदलतात आणि त्याच्यावर मराठा समाजाचा दबाव आहे. एक वेगळं विधान मी आता करतोय की इतके दिवस मनोज जरांगेच्या दबावाखाली मराठा समाज होता. आजचं माझं विधान असं आहे की आता मराठा समाजाच्या दबावाखाली मनोज जरांगे आहेत. मोठं विधान आहे, महत्त्वाचं विधान आहे, लक्ष घ्या, लक्षात घ्या. याचा अर्थ बदललेला आहे. आता मनोज जरांगे हा त्यांचा नेता आहे असं मी म्हणणार नाही, तर मराठा समाजाने नेतृत्व घेतलेलं आहे आणि मनोज जरांगे हा मराठा समाजाच्या काय ती उपमा दिली तर मराठा समाज म्हणेल नाही हो आम्हाला नाही पटत, ओके ती देत नाही मी, कळसूत्री बाहुल्याची उपमा देत नाही किंवा असंही म्हणत नाही की ते त्यांच्या हातातलं बाहुलं आहेत वगैरे वगैरे, पण मी एवढं म्हणू शकतो की मराठा समाजाचा त्यांच्यावर जो दबाव आहे त्याच्यामुळे त्यांना हे प्राणपणाला लावण्याचं हे करावं लागतंय. मी नाटक असा शब्द नाही वापरला, मुद्दाम नाही वापरला, कारण त्या माणसाच्या चुकीच्या गोष्टी सुद्धा ते करतात ना. एक सांगू तुम्हाला, मनोज जरांगे चुकतात की नाही? हो चुकतात, पण ते चुकतात ना त्याच्यात एक गंमत आहे की ते प्रामाणिकपणे चुकतात. त्या त्या वेळेला त्यांचा मूड, त्या त्या वेळेला असलेला त्यांचा दबाव, त्या त्या वेळेला त्यांचा जो संवाद मराठा समाजातल्या त्यांच्या सहकाऱ्यांशी होतो आणि विसंवाद त्यांच्या विरोधी असलेल्या ओबीसी आणि अन्य जाती जमातीच्या नेत्याशी होतो, त्याच्यातून त्यांची मतं ही फ्लक्च्युएट होत राहतात, बदलत राहतात सारखी, त्याच्यात असं भरती ओहोटी असते. त्यांचं आंदोलन देखील तुम्ही बघितलं तर समुद्राला जशी भरती आली की उसळून तो अंगावर येतो आणि तो समुद्र विश्वास बसणार नाही इतका मागे जातो नंतर ओटीच्या वेळी, हो का नाही? तुम्ही मनोज जरांगेंच्या सर्व आंदोलनांचं जर ॲनालिसिस केलं तर तुमच्या लक्षात येईल की समुद्राच्या भरती ओटीसारखी तीव्र परिस्थिती त्यांच्या प्रत्येक आंदोलनाची आधी आणि नंतर झालेली आहे. ओके, तुम्ही म्हणाल की आता अनिलजी तुमचा टायटल जे आहे ते सांगा ना आम्हाला काय होणार आहे. मी असं म्हटलंय की मनोज जरांगे यांचं उपोषण सुटणार का, तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की होय, त्यांचा जीव बीव काही जाणार नाही. त्यांनी जरी प्राणपणाला लावले तरी त्यांचे प्राण हे जसं ते कोणाचा प्राण मी राक्षसाचा म्हणत नाही परत, कारण ते माझ्याच मित्रांवर येईल महायुतीच्या, म्हणून मी राहत महा राक्षसाचा म्हणत नाही, पण कुणाचा तरी असा प्राण पोपटात असतो. तसं महायुतीच्या विधानसभा निवडणुकीतील विजयाचा प्राण हा मनोज जरांगे नावाच्या पोपटात किंवा जे काय आहे त्याच्यामध्ये आहे.
मनोज जरांगेच्या प्राणाला जर काही झालं तर अर्थातच महायुतीचं भवितव्य हे आत्ता निदान आपण असं म्हणतो की टसन आहे, दोघांची इक्वल फाईट आहे, ती इतकी विषम होईल की सगळी महायुती मिळून सुद्धा शंभरपर्यंत जाणार नाही. जर मनोज जरांगेंच्या प्राणाचं काही झालं तर मग फडणवीसांना बाजूला ठेवावंच लागणार, कारण मनोज जरांगेचा शत्रू नंबर एक महाराष्ट्रामध्ये फडणवीस आहेत. ते ब्राह्मण म्हणून आहेत असंही आपण म्हणू शकतो. एक त्यांच्याबद्दल ग्रह करून घेतलाय त्यांनी, त्याच्यामुळे ते त्यांच्या विरोधात आहे असंही म्हणू शकतो. आणि कुठल्याही मराठ्याला ब्राह्मणाला शिव्या दिलेल्या आवडतात मनापासून, त्यामुळे मराठा समाजामध्ये तुम्हाला लोकप्रिय व्हायचं असेल तर शरद पवारांनी तेच केलं. त्यांचे मित्र सगळे ब्राह्मण, तळवलकर ब्राह्मण, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री ब्राह्मण, माधव गडकरी ब्राह्मण, आणखीन मी दहा नावं, तर मी पण त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे, त्यामुळे मला माहिती आहे की त्यांचं मित्र सगळे ब्राह्मण आणि शत्रूही सगळे ब्राह्मण. त्यांनी किती उद्योगपतींना, ब्राह्मण उद्योगपतींना देशोधडीला लावलं, त्यांची नावं तो वेगळा व्हिडिओ होईल. मला एकाने मध्ये सुचवलं होतं की शरद पवारांमुळे देशोधडीला लागलेले, बुरालेले, बरबाद झालेले अशी ब्राह्मण सहकार क्षेत्रातले, बँकिंग क्षेत्रातले, उद्योग क्षेत्रातले, बांधकाम क्षेत्रातले कोण, याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवा आणि सांगा की कसं कसं कोणाला त्यांनी डुबवलं, काय काय कारस्थानं केली. एनिवे, तो विषय नाही. पण महाराष्ट्रामध्ये चालणारं कार्ड जर जातीयवादामध्ये सगळ्यात कुठलं असेल तर तो ब्राह्मण विरोध, आणि त्याला परंपरा आहे. त्या परंपरेचे दोन भाग आहेत की एक काळ असा होता की खरोखरच ब्राह्मणांकडून अन्याय, अत्याचार, शोषण होतच होतं, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही. त्यामुळे त्याच्याविरुद्ध महात्मा फुले किंवा छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो प्रतिकार केला, प्रतिघात केला, तो त्या काळामध्ये आवश्यक होता. पण ब्राह्मण समाज हा नामशेष होत आला आहे आणि अवशेष उरला आहे. आता त्यांच्यात ताकद नाही. आता जी ताकद आहे, सत्ता आहे, गुरमी आहे, मस्ती आहे, ती काही ब्राह्मणांमध्ये आहे का? ती आहे मराठा समाजामध्ये. मराठा समाजाचे आता जेवढे तुम्हाला मराठी सिनेमे दिसतात त्याच्यामध्ये ब्राह्मण अन्याय अत्याचार करतोय दिसत नाही तुम्हाला. तिथला जमीनदार, तिथला सरंजामदार आणि तिथला राजकर्ता, मंत्री हा करताना दिसतो. आणि तो कोणता असतो, कोणत्या जातीचा असतो हे आपल्याला मी वेगळं सांगायला पाहिजे असं नाही, तो नेहमीच मराठा दाखवला जातो. हां, त्याच्यामध्ये आता नवीन एक व्यत्यास काल मला वाचायला मिळाला की जाणीवपूर्वक महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी जे चित्रपट निर्माण केले किंवा ज्याच्यामध्ये ब्राह्मणांचा कुणीतरी दिग्दर्शक किंवा अमुक तमुक होता, त्यांनी जाणीवपूर्वक हा पाटील बदनाम केला असंही आलंय. त्याच्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ करूया, पण त्याच्याबद्दल त्यांनी अक्षा आक्षेप घेतला आहे. मनोज जरांगे यांच्या संदर्भामध्ये पटकन तुम्हाला तीन विधानं सांगायला पाहिजेत, कारण नऊ मिनिटं झालेले, दहा मिनिटाच्या वर मला परवानगी नाही आहे आमच्या एजन्सीची बोलायला. पहिला मुद्दा, त्यांचं उपोषण मागे होणार. दुसरा मुद्दा, आत्ताही त्यांची मागणी मान्य झालेली आहे, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय यायचा आहे. याही पुढे ती मागणी त्या प्रकारे की ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण द्यावं, ही मागणी मंजूर होणार नाही.
हे सरकार करू शकणार नाही. याचं कारण असं आहे की मग ओबीसी समाजाचा जो ज्वालामुखी उफाळेल तो मराठ्यांच्या पेक्षाही अधिक असेल, कारण मराठे जर चार कोटी किंवा पाच कोटी असतील तर सहा किंवा सात कोटी ओबीसी आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सरकार ओबीसीमधून देणार नाही हे नक्की. मग काय करतील तर मराठ्यांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे दहा टक्के इकॉनॉमिक ह्याच्यामधून, त्यांच्यासाठी आणखीन काही विकास योजना, आणखीन काही संधी, आणखीन काही आश्वासनं दिली जातील आणि त्या बळावर निवडणूक होईपर्यंत किंवा सुप्रीम कोर्टाचा निकाल लागेपर्यंत तुम्ही तहकूब करा अशी विनंती केली जाईल. याच्यातून फडणवीसांना बाजूला ठेवलं जाईल, अजितदादांनाही बाजूला ठेवलं जाईल. भुजबळ बिजबळ तर शंभर टक्के कुठे येत नाहीत, पण एकनाथ शिंदे या संदर्भात पुढाकार घेतील आणि फक्त एकनाथ शिंदेच हे वादळ रोखू शकतात, हा वणवा शमवू शकतात आणि ते शमवतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. त्यामुळे जरांगेचं उपोषण कधीही सुटेल आणि ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळण्याची मागणी मंजूर न होताही ते सुटेल हे माझं भाकीत लक्षात ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.